आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की इकडे भूमी ही हिशोब करत बसलेली असते आणि आकाश हा झोपत असतो, पण त्याला झोप येत नसते, तो असाच पडून असतो. त्यानंतर आकाश उठतो आणि भूमीला म्हणत असतो, ए सायकल राणी, सायकल राणी, मला गोष्ट सांग ना तू. त्याबरोबर भूमी म्हणत असते, ए आता नाही आहे आकाश, आणि ऑलरेडी मी तू तुला दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत, आजच्या गोष्टी संपल्यात, तू आत्ता झोप बरं. त्याबरोबर आकाश म्हणत असतो, ए सायकल राणी असं काय करतेस, गोष्ट कधी संपतात का, असं तो म्हणत असतो. त्यावर भूमी म्हणत असते, हे बघ आकाश, मला ही फाईल उद्याच्या उद्या अभिषेकला दे द्यायची आहे, खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, खूप हिशोब करायचे आहे, तू झोप ना, मला काम करू देत ना. त्याबरोबर आकाश म्हणत असतो की बघितलंस टुटू, मला कोणाबरोबरच बोलायचं नाही आहे आता, कोणालाच माझ्यासाठी वेळ नाही आहे, सगळ्यांना कामं करायची आहेत. त्यावर भूमी म्हणते, आकाश असं नको ना करू, झोप ना तू प्लीज. त्याबरोबर आकाश हा झोपणार इतक्यात लाईट्स जातात आणि आकाश हा भूमीला पटकन पकडतो. त्याबरोबर आकाशला खूप भीती वाटत असते. भूमी म्हणत असते, आकाश थांब थांब, आपण लाईट लावूया, आपण टॉर्च लावूया मोबाईलचा. आणि मग भूमी टॉर्च लावते आणि म्हणत असते, आता झाला उजेड, आता तू झोप जाऊन. त्याबरोबर आकाश म्हणत असतो, एवढासा उजेड ह्यात तर मला फक्त तूच दिसतेस, मी इथेच तुझ्याजवळ बसून राहतो. त्यावर भूमी म्हणते, बरं ठीक आहे, पण मला माझं काम करू देत. मग भूमी पुन्हा एकदा हिशोब करायला लागते. आकाश भूमीच्या मोबाईलची टॉर्च इकडे तिकडे करत असतो. भूमी म्हणत असते, आकाश असं नको करूस, मला टॉर्च दाखव ना तू. त्याबरोबर लगेच आकाश हा भूमीच्या खांद्यावरती डोकं टेकतो आणि भूमीला टॉर्च दाखवता दाखवता तो अंधारात त्याला काय काय दिसतंय ते पाहत असतो. इतक्यात आकाशचे डोळे हळूहळू बंद होत जातात, तर भूमी ही हिशोब करतच असते आणि भूमी ही संख्या मोजते. इतक्यात आकाश पटकन तिला त्या संख्येचं उत्तर सांगतो. भूमी आकाशला विचारते, तू झोपेत बडबडतोयस का? त्याबरोबर आकाश म्हणत असतो, नाही नाही अगं सायकल राणी, तू मॅथ्स करतेस ना, मी तुला त्याचा आन्सर सांगतोय. त्याबरोबर भूमी म्हणत असते, काय? मग ती आकाशला आणखीन एक प्रश्न विचारते भागाकाराचा, तर आकाश त्याचं उत्तरसुद्धा भूमीला बरोबर सांगतो. भूमी म्हणत असते, आकाश याचा अर्थ तू दिसतोस तसा नाही आहेस, तू खूप वेगळा आहेस. इतक्यात लाईट्स येतात, तर भूमीला खूपच छान वाटलेलं असतं. त्यानंतर इकडे निलिमा ही बाबांच्या कपाटामध्ये काहीतरी शोधण्यासाठी आलेली असते. बाबा झोपलेले असतात, पण ते पटकन लाईट लावतात. निलिमा लगेच बाबांकडे येते, तर ते विचारतात, एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? त्यावरती म्हणत असते की अहो मी ते हां पुन्नूसाठी मी मऊ शाल शोधायला आले होते. त्याबरोबर लगेच बाबा म्हणतात, इतक्या रात्री तू शॉल शोधायला आली आहेस का इथे? हे बघ मला बरोबर माहिती आहे तू इथे कशाला आली आहेस ते. अजून लेकींच्या सासरी किती दिवस तुला तूप रोटी खायचं आहे, पुरे झालं आता. मी प्रशांतला पुढे पाठवलं आहे आपल्या घराची साफसफाई करायला, आता आपण परवा आपल्या घरी जातोय, बास झालं, अजून लेकींच्या सासरी मी नाही राहू शकत. तिकडे जे काही आहे ते माझं स्वतःचं आहे, कोणाची मेहरबानी नाही आहे. त्याबरोबर इकडे लगेचच निलिमा पौर्णिमाच्या रूममध्ये येते आणि ती रूम बघते आणि म्हणत असते, वा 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 पुन्नू, खरंच गं तुझी रूम किती छान सजवली आहे या लोकांनी, खरंच मी तुला राणी म्हणते ते काही उगाच नाही, बघ किती सुंदर खोली आहे ती तुझी, आलिशान. अगं ह्या खोलीमध्ये बघ ना किती छान छान वस्तू का आहेत त्या.
त्याबरोबर पौर्णिमा म्हणत असते, आई ते सर्व जाऊ देत, अगं तू मला सोडून जाणार आहेस हीच गोष्ट किती मोठी आहे. त्याबरोबर निलिमाचं काही तिच्याकडे लक्ष नसतं. ती म्हणत असते, हे पडदे बघ ना किती सुंदर आहेत, हे पडदे, हे पेंटिंग, हे सगळं काही सिनेमातच पाहायला मिळतं ना गं पुन्नू, नशीब काढलंस पोरी तू. त्याबरोबर लगेच ती म्हणत असते, हे सर्व फक्त सिनेमात असतं, पण ह्या लोकांनी तर घरात आणून ठेवलंय. त्याबरोबर लगेच पौर्णिमा म्हणते, आई अगं तू जाणार आहेस मला सोडून. त्याबरोबर लगेच निलिमा म्हणत असते, अगं असं काय करतोयस तू पुन्नू, ज्या घरातल्या प्रत्येक खोलीत ही अशी फळं ठेवलेली असतात त्या घरात ना मी इतक्या सहजासहजी जाईन का? त्याबरोबर लगेचच पौर्णिमा म्हणत असते, पण बाबा जात आहेत म्हणजे ते तुला घेऊन जाणारच ना. त्याबरोबर लगेचच निलिमा म्हणत असते, कशाला त्यांचं नाव काढलं, सोन्याच्या घासात खडा सापडल्यासारखं वाटलं. अगं त्यांना ना ह्या अलिशान घरात कसं राहायचं ते कळतच नाही, त्यांना जायचंय त्यांच्या त्या गेलिशान घरात. इतक्यात तिकडे अभिषेक आलेला असतो. अभिषेकला बघून लगेचच इकडे निलिमा म्हणत असते की आम्ही तर असंच गप्पा मारत बसलो होतो जावई बापू, ते आकाशरावांना भूमीने स्वतःच्या हाताने खायला लावलं ना त्याच्याबद्दलच बोलत होतो आम्ही. त्याबरोबर पटकन अभिषेकसुद्धा त्याच्या मनातली खरी गोष्ट बोलून जातो आणि ती म्हणजे भूमीने असं नको करायला हवं होतं, तिचं चुकलं. आणि त्याच्या चेहऱ्यावरती रागाचे एक्सप्रेशन्स आलेले असतात. त्याबरोबर पटकन तो हसत म्हणतो, तुम्ही गप्पा मारत बसा तोपर्यंत मी फ्रेश होऊन आलोच, आणि तो तिकडनं निघून जातो. त्याबरोबर निलिमा म्हणत असते, याचा अर्थ जावई बापूंना सुद्धा भूमीने आकाशच्या सवयींमध्ये ढवळाढवळ केलेली आवडत नाही असं निलिमा म्हणते. त्यावर लगेच पौर्णिमा म्हणते, मग आपण त्याला आपल्या टीममध्ये घेतलं पाहिजे ना, असं पौर्णिमा म्हटल्याबरोबर निलिमा म्हणत असते की हो, पण त्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल, आपल्याला भूमीला अभिषेक रावांच्या नजरेमध्ये पाडावं लागेल, म्हणजे आपल्याला त्यांच्या मनात काय आहे हे खरं समजेल आणि जेव्हा आपल्याला त्यांच्या मनातलं खरं समजेल तेव्हाच आपल्याला त्यांना आपल्या टीममध्ये घेता येईल. मग मी माझ्या रूममध्ये जाते आणि विचार करते. त्याबरोबर लगेचच पौर्णिमा म्हणते, मी सुद्धा विचार करते. त्यावर निलिमा म्हणत असते की नवऱ्याला असं मुठीत ठेवायचं पुन्नू, त्याला वाटलं पाहिजे की तू त्याचंच ऐकतेस पण करायचं मात्र तुझ्याच मनाचं. तर इकडे सकाळी भूमी आवरून आलेली असते आणि ती आकाशला सुद्धा उठवत असते. ती म्हणत असते, आकाश उठ, चल लवकर, सात वाजलेत, हे बघ आपल्याला आता ही उशिरापर्यंत झोपायची सवय मोडायची आहे, आकाश उठ लवकर. त्याबरोबर आकाश काही उठत नसतो. भूमीने केस धुतलेले असतात आणि ती तिच्या केसांचं पाणी झटकत असते. ते पाणी आकाशवर उडतं आणि आकाश ए पाऊस आला पाऊस आला असं ओरडत उठतो. त्याबरोबर भूमी म्हणत असते, आकाश पाऊस नाही आलेला, केसांचं पाणी आहे माझ्या, आणि जर का तू आता रोज उठला नाहीस ना तर मी असंच तुझ्यावरती पाणी शिंपडत जाईना असं म्हणते. आणि त्यानंतर ती त्याला म्हणते, चल पटकन तू आवरून घे, ब्रश कर, तोपर्यंत मी तुझ्यासाठी चॉकलेट मिल्क घेऊन येते. त्याबरोबर तो टुटूला म्हणतो, चल टुटू आपण सूर्याला नमस्कार करू. त्यानंतर भूमीला रात्री आकाशने दिलेल्या गणितांची उत्तरं आठवतात आणि भूमी आकाशला सकाळी पुन्हा एक गणित विचारते. आकाश भूमीला त्यासुद्धा गणिताचं उत्तर बरोबर सांगतो आणि सूर्याला नमस्कार करायला जातो. भूमी आजींच्या रूममध्ये येते आणि रात्री घडलेला सर्व प्रकार आजींना सांगते. आजी म्हणत असतात, अगं आकाश नेहमीच खूप पटकन हिशोब करतो असं म्हणत असते. त्याबरोबर भूमी म्हणत असते, अहो आजी, ही खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. मनाच्या मानसिक अवस्थेत सुद्धा तो इतका हुशार आहे. आपण त्याच्या या हुशारीचा उपयोग त्याला बरं करण्यासाठी करू शकतो. आपण त्याला एखाद्या चांगल्या शाळेत घालायचं का, असं पटकन भूमी म्हणते. त्यावर आजी म्हणत असतात, शाळेत घालायचं? अगं भूमी, एम बी ए तो गोल्ड मेडलिस्ट. त्याबरोबर हे ऐकून भूमीला खूपच आनंद झालेला असतो आणि ती म्हणत असते, याचा अर्थ आकाश हा खूप हुशार आणि शिकलेला आहे. त्याबरोबर भूमीने आकाशसाठी घरीच एक शाळा उघडलेली असते, त्याच्यामध्ये ती सुद्धा असते. तर पौर्णिमा हे सर्व बघते आणि ती म्हणत असते, नाही तुझी ही नाटकी लवकरच बंद केली तर नावाची पुन्नू नाही. त्याबरोबर भूमी ही पौर्णिमाच्या हाताला पकडते आणि तिला सांगते की हे बघ पौर्णिमा, आकाश हे तुझे जिजू आहेत आणि त्यांना बरं करण्यासाठी मी जे काही प्रयत्न करते त्यामध्ये जर का तू काही अडकाठी करण्याचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, मी आकाशना लवकरात लवकर बरं करणार आहे. त्याबरोबर पौर्णिमा मात्र फक्त गप्प राहते आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सिरियलचे असेच लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.